नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अबब पगारात इतक्या रुपयाची वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अबब पगारात इतक्या रुपयांची वाढ. बघा, eight pay commission काय आहे. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे आणि नवीन सरकार शपथ घेतली आहे. यामुळे काही महत्त्वपूर्ण घोषणांची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. बघा, महागाई भत्ता वाढीची अपेक्षा काय असणार आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्ता म्हणजे डी ए वाढवणार असल्याचे संकेत मिळत आहेत. जर महागाई भत्ता वाढला तर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांनी आठव्या वेतन आयोगाची मागणी केली आहे आणि हा प्रश्न लवकरच या ठिकाणी सोडवला जाऊ शकतो. बघा, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ होण्याची अपेक्षा आहे. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे, जो चार टक्क्यांनी वाढल्यास चौपन्न टक्के होईल. केंद्र सरकारने अद्याप याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु अनेक मीडिया रिपोर्टनुसार जूनच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये याबाबत घोषणा होऊ शकते. बघा, महागाई भत्ता वाढल्यास पगारात होणारी वाढ कशा पद्धतीने आहे. महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होईल. उदाहरणार्थ, जर कर्मचाऱ्यांचा पगार चाळीस हजार रुपये असेल तर चार टक्के वाढीनंतर पगारात एक हजार सातशे रुपयाची वाढ होईल. यामुळे वार्षिक पगारात एकोणीस हजार दोनशे रुपयाची वाढ होईल, जी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरेल. बघा, महागाई भत्त्याची वार्षिक वाढ काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. सरकार बघा या ठिकाणी वार्षिक वाढ कशा पद्धतीने आहे. केंद्र सरकार दरवर्षी महागाई भत्त्यात दोन वेळा वाढ करते, एक जानेवारीपासून आणि एक जुलैपासून. जर आता महागाई भत्त्यात वाढ झाली तर हे दर एक जुलैपासून लागू होतील. बघा, आठव्या वेतन आयोगाची तयारी कशा पद्धतीने चालू आहे. सरकार आठव्या वेतन आयोगाबाबत देखील काही निर्णय घेण्याची शक्यता आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार आठवा वेतन आयोग या वर्षी तयार केला जाऊ शकतो आणि दोन हजार सव्वीस मध्ये लागू होऊ शकतो, तरीही सरकारने याबाबत अधिकृत घोषणा या ठिकाणी केलेली नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ. या महागाई भत्त्यातील वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य वाढेल आणि जीवनमान सुधारेल. सरकारकडून लवकरच या संदर्भात निर्णय घेण्याची अपेक्षा आहे.
नवीन सरकारकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा आहे आणि महागाई भत्त्यातील वाढ आणि आठव्या वेतन आयोगाची तयारी या दोनही गोष्टी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरतील. त्यामुळे या घोषणांची सर्वजण या ठिकाणी सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.